Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. प्रत्येक भविष्याची कुठून ना कुठून तरी सुरुवात होत असते आणि अशाच एका भविष्याची सुरुवात होतीये जिओ बी पी सोबत, जिथे तुम्हाला मिळेल चार पॉईंट तीन टक्क्यापर्यंत जास्त मायलेज देणारे पेट्रोल आणि डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. पत्ता मनमंदिर, Jio B P petroleum, Karad road, Vita. विट्यात पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या फिटनेस सेंटरचे उद्घाटन करण्यात आलंय. वकिली क्षेत्रातील नामवंत व्यक्तिमत्व आणि बॉडी बिल्डर ॲडव्होकेट सुहेल तांबोळी यांनी विट्यात भव्य दिव्य जिम उभा केली आहे. युवा नेते ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्यासह दिग्गजांच्या उपस्थित या जिमचे उद्घाटन करण्यात आलंय. ब्लॅक रॉक या नावाने तब्बल तीन हजार पाचशे स्क्वेअर फुटात हायटेक मशिनरीचे फिटनेस सेंटर उभारण्यात आलंय. तर अत्यल्प दरात सुरू केलेल्या या अत्याधुनिक फिटनेस सेंटरवर तरुणांनी मोठी गर्दी देखील केली आहे. अत्याधुनिक यंत्रणा वापरून व्यायाम आणि ट्रेनिंग सेंटरप्रमाणे उभारण्यात आलेल्या जिमचा नागरिकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन ब्लॅक रॉक जिमचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट सुहेल तांबोळी यांनी केलंय.
जिंदा है तो प्याला पूरा भर ले, कंचा फूटे चूरा कांच कर ले। जिंदगी का ये घड़ा ले, एक सांस में चढ़ा ले, हिचकियों में क्या है मरना पूरा मर ले। कोयला काला है, चट्टानों ने पाला है, अंदर काला बाहर काला, पर सच्चा है सारा। कोयला काला है, चट्टानों ने पाला है, अंदर काला बाहर काला, पर सच्चा है सारा। जिंदा तो प्याला पूरा भर दे, कच्चा फूटे चूरा कांच कर दे। कच्चा फूटे चूरा कांच कर दे। उलझे क्यों पैरों में ये ख्वाब, कदमों से रेशम खींच दे, पीछे कुछ न आगे का हिस्सा, इस पल की क्यारी सींच दे। आग जुबान पे रख दे, फिर चोट के होठ भी गाएंगे, घाव गुनगुनाएंगे, तेरे दर्द गीत बन जाएंगे। जिंदा है तो प्याला पूरा भर दे, कच्चा फूटे चूरा कांच कर दे। जिंदगी का ये घड़ा ले, एक सांस में चढ़ा ले, हिचकियों में क्या है वरना पूरा मर दे। कोयला काला है, चट्टानों ने पाला है, अंदर काला बाहर काला, पर सच्चा है साला। कोयला काला है, चट्टानों ने पाला है, अंदर काला बाहर काला, पर सच्चा है साला। कोयला काला है, चट्टानों ने पाला है, अंदर काला बाहर काला, पर सच्चा है साला। कोयला काला है, चट्टानों ने पाला है, अंदर काला बाहर काला, पर सच्चा है साला। जिंदा।
वकिली क्षेत्रातील नामवंत व्यक्तिमत्व आणि सुप्रसिद्ध बॉडी बिल्डर ॲडव्होकेट सुहेल तांबोळी यांनी विट्यात भव्य दिव्य जिम उभा केली आहे. ब्लॅक रॉक या नावाने तब्बल तीन हजार पाचशे स्क्वेअर फुटात हायटेक मशिनरीसह सुरू करण्यात आलेले फिटनेस सेंटर पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे फिटनेस सेंटर असल्याचे बोलले जात आहे. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील तसेच मिस्टर युनिव्हर्स अजिंक्य रेडेकर आणि महाराष्ट्र श्री रणजित चौगुले यांच्या हस्ते या अत्याधुनिक जिमचे उद्घाटन करण्यात आले. साळशिंगे रस्त्यावरील I T I कॉलेजसमोर ही अत्याधुनिक आणि भव्य दिव्य जिम उभारण्यात आली असून अत्यल्प दरात नागरिकांसाठी खुली करण्यात आली आहे. परिणामी तरुणांसह महिला वर्गाने या जिममध्ये मोठी गर्दी करण्यास सुरुवात केली आहे.
अत्याधुनिक यंत्रणा वापरून व्यायाम आणि ट्रेनिंग सेंटरप्रमाणे उभारण्यात आलेल्या जिमचा नागरिकांनी फायदा करून घ्यावा, असे आवाहन ब्लॅक रॉक जिमचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट सुहेल तांबोळी यांनी केलंय.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुहेल तांबोळी. काल दिनांक सहा जून रोजी आम्ही विटा शहरात पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी fitness centre Black Rock fitness club म्हणून आम्ही काल चालू केलेले आहे. या निमित्तानं मला सांगायला आनंद होत आहे की पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी जिम फक्त जिम नसून फिटनेस सेंटर म्हणून आम्ही सर्व खेळाडूंना वाव देण्याचा प्रयत्न करीत आहोत. साडेतीन हजार स्क्वेअर फूटमध्ये आणि अ, या जिमचं आम्ही अ, काल अ, उद्घाटन केलेलं आहे. या उद्घाटनानिमित्त अ, काल काल रोजी मिस्टर अजिंक्य रेडेकर आणि रणजित चौगुले हे मिस्टर युनिव्हर्स आणि महाराष्ट्री हे दोन खेळाडू आपल्या शहरात आलेले होते. इथून पुढे खेळा व्यायामाला व्यायामाची आवड असणाऱ्या सर्व खेळाडूंना मी विनंती करतो की तुम्ही या जिमला विजिट करा आणि अ, जिमचा आनंद घ्यावा.
अल्प व्याजदरात त्वरित गोल्ड लोन मिळवण्यासाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.